हे संघाराम आहे पाठीमागचं, ते बघणार आहे आपण. हे संघाराम म्हणतात त्याला, म्हणजे संघ तिथं आराम करण्यासाठी ठेवलेलं त्या- ती जागा होती. त्याला आता आपण काय म्हणतो, विहार म्हणतो, बरोबर. त्याला संघाराम म्हणजे संघाला थांबण्यासाठी. तथागत जेव्हा पहिल्या वेळेस इथं आले तेव्हा हे बांधलेलं संघाराम आहे. आणि मग त्यानंतर तथागतांच्या महापरिनिर्वाणानंतर या स्तूपामध्ये तथागतांच्या अस्थी आहेत इथं. आता त्या अस्थी नेमकं कोणत्या ठिकाणी आहेत आणि त्या कशा बंद आहेत किंवा काय त्याच्याबद्दल कोणी उलगडा करू शकत नाही. ठीक आहे, कारण त्यावेळेला ज्या अस्थी आहेत तर त्या आता आपण जेव्हा याला जाऊ सांचीला तेव्हा तुम्हाला ते समजेल की म्हणजे त्या अस्थी कशा असतात.
जन्मस्थळ, परत ज्ञानप्राप्तीचं स्थळ, परत निर्वाणाचं स्थळ, हे जे परिक्रमा आहे ना एवढी सगळी त्यांची, त्याच्याबद्दल जरा खुलासा करा.
बघा, अं, म्हणजे ते शेवटी आपण करूच.
नाही, हे ठिकाण त्यांचं कपिलवस्तू, हे त्यांचं हे गाव झालं त्यांचं, पण त्यांचा जन्म
जन्माचं गाव, हे ते
जन्म तिथं झाला.
जन्मली मुनीला.
निमून.
अ, म्हणजे त्यांचं हे गाव कोणतं, तर राजा शुद्धोधन इथला जो राजा होता त्याची राजधानी, म्हणजे त्याचं हे मूळ ठिकाण राजा शुद्धोधनाचं, म्हणून त्यांचं हे जे मूळ गाव
माहिती सांगा. कपिल वस्तू
राजा शुद्धोधनाचं.
म्हणजे बुद्धांचं किंवा भंतेंचं अ, अ, जन्म एक पूर्वार्ध आणि एक उत्तरार्ध असा होतो. म्हणजे बालपण त्यांचं गेलं इथं कपिलवस्तूमध्ये वयाच्या एकोणतीसाव्या वर्षापर्यंत, याच कपिलवस्तूमध्ये. आणि वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी आषाढ पौर्णिमेला त्यांनी ग्रहत्याग केला. आणि मग ग्रहत्याग केल्यानंतर त्यांनी आलोमा नदीच्या पैल तीरापासून त्यांनी अंगावरची उंची वस्त्र सर्व त्याग केला, ते केस होते ते केस त्याग केलं, राजवैभवाचा त्याग केला आणि ते संन्यासी गृहस्थी जीवन जगले. त्याच्या अगोदर जसं तो वयात आला सिद्धार्थ, त्यावेळेला पासून तो राजा शुद्धोधन हा चिंतित होता की माझा मुलगा ग्रह, अं, ग्रहत्याग करू नये आणि तो एकुलता एक आहे आणि त्याने ग्रहत्याग करू नये, आणि म्हणून त्यांनी राजा शुद्धोधनाने ते तीन महाल बांधले. आपण बघितलं की त्याला की या भोग विलासामध्ये त्याला गुंतून जावं आणि हा गृहत्याग करण्याचा विचार त्याच्या मनाला शिवू नये अशी राजा शुद्धोधनाची अ, कल्पना होती आणि त्यानुसार मग त्यांनी ते केलं. परंतु त्या तरी त्यांनी गृहत्याग केला. सहा वर्ष त्यांनी खडतर तपश्चर्या केली. सहा वर्ष, एकूण सहा वर्ष डोंगेश्वरीच्या पर्वतामध्ये सहा वर्ष नाही, बरोबर. तिथं जवळपास पावणे दोन महिने काहीतरी त्या डोंगेश्वरीच्या पर्वतावरती तिथं होते. मग त्याच्या बाकीचे सर्व जे त्यांनी प्रभ-, भ्रमण करून त्यांनी जे आहे ते ठिकाण, अं, हे केलेलं आहे. आणि मग ते हे झालं जन्माचं ठिकाण.
जन्म ठिकाण कोणतं आहे तर ते लुंबिनी. आता आपण जाऊन आलो का, तर तिथं अंजनडोह म्हणून एक गाव आहे, खेडेगाव, तिथं ही कपिलवस्तू आहे. कारण ज्या वेळेला नेपाळ आणि भारत हे दोन्ही एक होते त्यावेळेला हे कपिलवस्तू इतकी मोठी होती. परंतु आता त्याचे काय झाले, तिथून नेपाळ वेगळा झाल्यामुळं तिथं जे आहे त्या हद्द पडली, जसं आपण हद्दीवरती बॉर्डर केली तसं. आणि जवळपास आता नेपाळचे लोक इकडे भारतात येतात, भारताचे लोक नेपाळला दररोज जातात, बरोबर. आता काही तिथं मधून जो रस्ता आहे तर जवळपास किती बारा किलोमीटरचं अंतर आहे असं, म्हणजे दोघांचा जर चालत गेलं किंवा हे करायला झालं तर ती बॉर्डर आहे मधून. परंतु मधून आता गाड्या येत नाहीत. इथून जर बघितलं तर नेपाळ बारा किलोमीटरवरती आहे. म्हणजे आपण एवढं जे फिरून आलोय त्याच्यापेक्षा मधून जर समजा चालत गेलं माणूस तर तो काय होईल, तो बारा किलोमीटर वरती आहे असं.
म्हणजे पूर्वीचा रोड तो.
आणि मग त्यांचं जे जन्माचं ठिकाण जे आहे, ठिकाण म्हणजे लुंबिनी आणि गाव त्यांचं हे, बरोबर, हे कपिलवस्तू.
कपिल. राजधानी.
आणि मग इथून त्यांना पुन्हा ज्ञानप्राप्ती झाली बुद्धगयामध्ये वैशाखी पौर्णिमेला. परत त्यांनी पहिलं धम्मचक्र प्रवर्तन केलं सारनाथमध्ये, बरोबर, ऋषीपतन सारनाथमध्ये. आणि मग तिथं धम्मचक्र प्रवर्तन केलं, पहिलं प्रवचन केलं तिथं, तिथं जे आहे ते त्यांनी जे उपदेश दिला चार आर्य सत्य आणि आर्य अष्टांगिक मार्गाचा. तिथं पहिल्या संघाची स्थापना त्यांची सारनाथमध्ये झाली. त्यावेळेचा संघ हा एकसष्ट लोकांचा संघ होता. आणि त्यानंतर त्यांनी हे मार्गक्रमण करत करत महापरिनिब्बाणाला प्राप्त झाले पावा कुशीनगर इथं, जे आपण आता पाहून आलो तिकडून. हा त्यांचा थोडक्यात एक हे होता. ज्या वेळेला त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर ज्या वेळेला तथा ह्याला समजलं राजा शुद्धोधनाला की माझा पुत्र पूर्वाश्रमीचा आता माझा पुत्र, तो पुत्र आता काय झालाय, बुद्ध झालेला आहे. तर त्यांनी राजा शुद्धोधनाने काय केलं की आपल्या सेवेतील चांगले ज्याचं बालपण सिद्धार्थाबरोबर गेलं होतं असं सर्वांना सांगितलं की पाच पाच दहा दहा लोक पाठवले, जा आणि सिद्धार्थाला निरोप द्या आणि या म्हणून सांगा. परंतु सिद्धार्थाकडे जायचे, सिद्धार्थात बुद्ध झाल्यानंतर जे बुद्धांकडे जायचे, सम्यक संबुद्धाकडे जायचे, त्यांचं प्रवचन ऐकायचे आणि तिथं चिवर घेऊन राहायचे. पुन्हा त्या राजा वाट बघायचा थोडे दिवस, पुन्हा राजाने वाट बघितली, पुन्हा काय केलं, काही दिवसांनी आणखीन काही लोक पाठवली, तिकडे गेले, ते पण गेले. सम्यक संबुद्धांचं काय केलं, प्रवचन ऐकायचे, दोन शब्द ऐकले का त्यांनी सुद्धा मग काय केलं, तिथंच चिवर घेऊन ग्रहत्या करून त्यांनी लगेच गेलं का लगेच बंदच व्हायचे, त्यांच्या संघात सामील व्हायचे. असं करून बरेच म्हणजे अर्ध्याच्या वरती जे कपिलवस्तूचं जे सैन्य होतं ती लोक गेले. तेव्हा राजा शुद्धोधनाला लक्षात आलं, म्हणजे बरेचसे लोक गेले. आता अर्धे होते का निम्मे होते, किती होते त्याचा आकडा काय फिक्स माहित नाही, परंतु बरेचसे लोक गेले ते तिकडेच झाले, तिकडे चिवर घेतले आणि बंद झाले. मग सिद्धार्थ जेव्हा सॉरी शुद्धोधनाला समजलं तेव्हा शुद्धोधनाला मग त्याच्या अगदी जवळचा मित्र किंवा नाही कोणाचंच ऐकत नसतं तर मित्राला सांगतो ते त्याला सांग असं असं कर म्हणून, बरोबर, म्हणजे त्याचं ऐकते बाबा. म्हणून त्यांनी उपाली नावाचा जो त्यांचा मित्र होता, बरोबर, त्या उपालीला पाठवलं. परंतु उपालीला पाठवताना उपालीला माहित होतं अगोदर काय घडलेलं आहे, कारण तो अगदी त्या घराण्याशी जवळीक होता. पण उपालीने सांगितलं मी जातो मी जातो पण माझी एक अट आहे, मला तुम्हाला तेवढं मला मान्य करावं लागेल.
हम्म.
तर ते म्हणलं, मग राजा म्हणले ठीक आहे काय सांग. तर ते म्हणले मी जाणार पण गेल्यानंतर मी सुद्धा चिवर धारण करणार. आता आले का पंचायत? हा? तर तुम्ही जा, तुम्हाला जर आणायचं आहे सिद्धार्थाला, जर बुद्धांना इकडे आणायचं, तुम्हाला बघायची इच्छा जर झाली, मी जाणार पण म्हणले मला जर चिवर घेतलं, एवढ्याने चिवर घेतलं मग मी पण चिवर घेणार, मग चिवर घेतल्यावर ही येईल कसं ह्याची काय गॅरंटी, बरोबर आहे.
साधू साधू साधू.
नाही.
मग त्यांनी सांगितलं पण मी माझ्या परीनं मी चिवर घेणार, पण माझ्या परीनं मी अत्यंत प्रयत्न करणार की बुद्धांनी इकडं कपिलवस्तूला एकदा तरी जन्मात येऊन त्यांचे पदस्पर्श ह्या ठिकाणी व्हावा. आणि मग असं त्यांनी आट मान्य केल्यावरती त्यांनी काय केलं, त्याला परवानगी दिली. उपाली गेला, उपाली गेल्यानंतर ते बंद झाला. मग आता राजा शुद्धोधनाला वाटलं की आता हे काय परत येणार नाही. मग त्यांनी भंते झाल्यानंतर बरेच दिवस त्यांनी भिक्खू जीवन जगलं. आणि भिक्खू जीवनामध्ये भगवंताचा लहानपणीचा मित्रच त्यांना माहित होतं. मग एक दिवस त्यांनी अं, हे करून, जसं आता महिलांना माहित आहे की आपले पती जेवायला बसल्यानंतर काहीतरी काम असणार लगेच निघते, बाकी इतर ठिकाणी निघत नाही, पण जेवणाच्या वेळेला बरोबर निघते, कारण ते नव्याण्णव टक्के मान्यच होते त्यावेळेला, बरोबर आहे. मग तसं त्या उपालीनं काय केलं की भगवंताची त्या दिवसाची चर्याचा अभ्यास केला आणि जेव्हा भगवंत खुशीत किंवा चांगले आनंदित ज्याला दिसले त्यावेळेला भगवंताला हळूच म्हणाला की आपल्या आठवणीनं आपले आई वडील आता म्हातारे झालेत, ते उद्या कदाचित असतील किंवा नसतील, परंतु आपण आता सम्यक संबुद्ध आहात आणि आपल्या तृष्णाचा निर्वाण झालेला निब्बाण आपल्याला प्राप्त झालेला, कारण तृष्णा आपल्या समोर नष्ट झालेल्या आहेत, परंतु ते आपल्या दर्शनासाठी आतुर आहेत आणि त्यांची अशी इच्छा आहे की आपण एक वेळा आपलं दर्शन त्यांना द्यावं आणि आपले पाय त्या कपिलवस्तूला लागावे.
हं.
आणि जर आपण गेला नाही, त्यांनी हेही सांगितलं जर गेला नाही तर मध्ये जर त्यांचं निर्वाण झालं किंवा त्यांचं निधन झालं तर ते आपल्याला कधीही पाहू शकणार नाही.
हम्म.
आणि मग हे आपल्याला योग्य वाटतं का? म्हणजे त्या दोघातला तो वार्तालाप आहे काहीतरी.
हो.
आणि मग अं, भगवंतानी ती मान्यता दिली की ठीक आहे म्हणले जाऊ आपण. आणि मग जेव्हा मान्यता दिली तेव्हा उपाली संघातच राहिला काय. मग ते राजाला निरोप पाठवला की आम्ही येतोय, कधी येतोय ते काय येतोय. मग ते पुन्हा राजानं हे संघाराम त्यांच्यासाठी थांबण्यासाठी बांधलं, हे बांधलेलं संघाराम. या संघारामामध्ये यावेळेला ज्या त्यांच्या सोबत असलेला जो संघ होता तो संघ या ठिकाणी आराम करायला आला, राहत होता. मग भगवंतांनी या ठिकाणी आले आणि मग इथं राहिले.
साधू साधू.
पुन्हा राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला सर्वांना माहित आहे ते की एक दिवस गेला त्या दिवशीचा, दुसऱ्या दिवशी चारिका करायला या कपिलवस्तूमध्ये निघले, कारण ते पहिल्याच वेळेस आले होते आणि ते इथं राज राजाच पोरगा आहे ना. हा, आणि मग चारिका करत असताना जेव्हा ते राजाला कळालं तेव्हा राजाने त्याचं समजूत घालण्याचा प्रयत्न केला की तू राजा आहे, तुझा एवढा मोठा संघ आहे, पण मी त्याला माझ्या आयुष्यभर मी तुमच्या आयुष्यभर मी असेपर्यंत तुझ्या संघाला सांभाळेल, परंतु तू माझी काही इज्जत घालवू नको, बरोबर आहे. तर त्याने म्हणलं की नाही, मी आता बौद्धवंशी आहे, बुद्धवंशी आहे, मी बुद्ध आहे. आणि त्यांचा जो जातकुळी धर्म आहे बुद्धाचा तो म्हणजे भिक्षाटन करणे किंवा दुस अन्न मागून घेणे, दान मिळेल ते जे घेणे आणि ग्रहण करणे, त्यामुळे मी काय घेऊ शकत नाही. मग त्या राजाने एक वेळा त्यांना विनंती केली की मग मी माझ्या घरी तुम्हाला भोजन देतो, यावं. परंतु तेही सम्यक संबुद्धाने नाकारलं, म्हणाले आजचं भोजन संघाचं झालेलं आहे. त्यावेळेला त्यांचं भोजन झालं होतं आणि मग आपण हवं तर उद्या आपण भोजनदान करू शकता संघाला. मग राजाने ते मान्य केलं आणि दुसऱ्या दिवशीची जे तयारी केली आणि तयारी करत असताना सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की मी आपल्या घरातलं एकाच घरातलं अन्न ग्रहण करणार नाही, तर संघ पूर्ण नगरीमध्ये चारिका करेल आणि जे काही चारिका मिळेल ती आपल्या राजमहालात किंवा आपल्या घरामध्ये बसून आम्ही ती चारिका ग्रहण करू, त्यात आपलंही काही थोडंसं दान असेल आणि परंतु आपण त्यामध्ये पाण्याची व्यवस्था मात्र आपण करावी, करू शकता, करावी. मग पुन्हा त्याला काय केलं, मग राजा शुद्धोधनानं पाण्याची व्यवस्था केली, त्यांनी भिक्षाटन केलं, सगळ्या याच्यामध्ये चारिका केली आणि राजाच्या घरी जाऊन ते अन्नग्रहण केलं. आणि अन्नग्रहण केल्यानंतर त्या ठिकाणी अं, जे सम्यक संबुद्धांनी प्रवचन दिलं आणि ते प्रवचन सर्व प्रवचन ऐकण्यासाठी त्या राजकुळातील सर्वजण दास दासी सेविका सेवेकरी स्वतः राजा त्यांची राणी ह्या सगळ्या आल्या असता फक्त माता यशोधरा तेवढी दिसली नाही. आणि मग दिसली नाही, सर्व तथागतांचं प्रवचन संपलं आणि संपल्यानंतर अ, विचारणा करण्यात आली की इथं सर्वजण दिसले परंतु यशोधरा मात्र दिसली नाही. आणि मग त्यावेळेला त्यांना कळालं, राजानं सांगितलं की तिचं एक पण ठेवला तिनं, म्हणजे जर खरंच तथागत माझ्यावर प्रेम करत असतील, ते माझे पती आहेत किती केलं तर, आणि ते जर मला प्रेम करत असतील किंवा माझ्यावर त्यांचा जीव असेल तर ते स्वतः मला भेटायला येतील, मी काय तिकडे खाली जाणार नाही. असं तिने एक लाडीकवाळेपण केलं. आणि परंतु तरी सुद्धा अं, मग बोधिसत्व ते ऐकतात आणि स्वतः त्यांच्याकडे जातात. आणि स्वतः जेव्हा जातात तेव्हा गेल्यानंतर त्या ठिकाणी जात असताना सारीपुत्त आणि महामोग्गलायन यांना सांगतात की मी माझ्या तृष्णांचा समूळ नायनाट केलेला आहे, परंतु यशोधरा मात्र दुःखमुक्त नाही, तर ती मला स्पर्श करू शकेल, माझ्या पदस्पर्शाला, माझ्या पायाला स्पर्श करेल, ती विनय चुकल. कारण संघाचा विनय आहे की आपण जर भिक्खू संघाला जेव्हा दर्शन घेतो तेव्हा आपण लांबून दर्शन घेतलं पाहिजे, कारण आपला स्पर्श त्यांना झाला नाही पाहिजे. आणि मग ते तिने विनय चुकली तर आपण शांत राहावं, कारण ती दुःखमुक्त झालेली नाही. आणि मग तसंच जसं तथागत म्हणले अगदी तसंच घडले घडलं. ते पहिल्या मजल्यावर होते आणि मग पहिल्या मजल्यावरती घडत असताना ज्या वेळेला तथागत पायरी चढून वर गेले पहिल्या मजल्यावरती, आणि गेल्यानंतर जसं त्यांनी आतमध्ये पाऊल टाकला, महामोग्गलायन सारीपुत्त भंते सोबतच होते पाठीमागं, भगवंत पुढे होते, जसं टाकला त्याने तसे त्यांचे पाय धरले आणि रडायला लागले. आणि मग रडत असताना मग तेवढ्यामध्ये बाजूला लगेच त्यांच्या पाठीमागून राजा शुद्धोधन आला. शुद्धोधनाला पाहत असते, कारण ती ते बेभान झाली होती की त्या वियोगानं. आणि मग ते राजा शुद्धोधन पाठीमागून आला, शुद्धोधना बघितल्यावरती सावरली आणि पाठीमागं सरकली आणि तिनं तथागतांचं पाय धरलं म्हणून राजा शुद्धोधनानं माफी मागितली. आणि मग माफी मागितल्यानंतर त्याच वेळेला तथागतांनी त्यांना धम्मदेशना तिला तिथं दिली.
कसं म्हणावं करा
बाटली आहे का कोणाकडे?
आणि त्याच वेळेला आपण जी गाथा म्हणतो, मी म्हणालो
बाटली आहे की
सांगताना तिथं पाणी द्या.
पाठीमागं नरसिंह गाथा, की
देऊ का पाणी देऊ?
त्यांना तर हे होत आहे वायर काय म्हणतात तसं असं होतं त्यांचं हे असं ना असं.
नरसिंह गाथा नको, तथागतांनी तथागतांचं वर्णन करणारी, तथागतांनी जेव्हा त्यांना प्रवचन दिलं, प्रवचन करून जेव्हा तथागत खाली आले आणि त्यावेळेला तो पुत्र राहुल हा अवघा सात वर्षाचा होता, की हे कपिलवस्तूचं योगदान इतकं मोठं आहे. मग त्यावेळेला तिला तिथं छोटीशी धम्मदेशना दिली आणि भगवंत खाली आले आणि आपल्या संघासह जाऊ लागले. तेव्हा त्या लहान राहुलाला काही कळत नव्हतं. मग त्याने विचारलं हे कोण आहेत, आणि तो नेहमी म्हणायचा की तो वडिलाला त्यांनी कधी पाहिलं नव्हतं, कारण ते लहान असतानाच सिद्धार्थानं ग्रहत्याग केला होता आणि तो त्या राजा शुद्धोधनालाच वडील समजायचा, आज्यालाच वडील समजायचा, कारण त्याला वडील माहित नव्हते. आणि मग ते म्हणाले की त्याचे वडील आलेत आता. मग ते म्हणले की कोण आहे दाखव, दिसायला तर सगळे सारखे दिसायला लागले. आणि मग त्यावेळेला जे माता यशोधरांनी ज्या गाथेमध्ये वर्णन केलं त्याला आपण नरसिंह गाथा म्हणतो. आपल्या सुत्तपठणाच्या पुस्तकामध्ये नरसिंह गाथा आहे. ही नरसिंह गाथा माता यशोधराने याच कपिलवस्तूमध्ये म्हणलेली आहे.
सात.
आणि मग ज्या वेळेला संघ आला आणि जसं संघ निघत होता, जेव्हा तिथून राजगृहातून या कपिलवस्तूमधून शुद्धोधनाच्या घरून निघाला, तसं निघत राहिला, तसं मग त्या यशोधरेनं जे वर्णन केलं ते वर्णन ऐकून आणि मग माता यशोधरा म्हणली की जा आणि तुझा आता वारसा हक्क माग, कारण तू त्यांचा पुत्र आहे ना, मग जा. तोपर्यंत तथागत खाली होता. मग तो पोरग गेला त्याच्या मांडीवर जाऊन बसलं आणि म्हणलं मग मला वारसा हक्क द्या. आता तथागत अचंबित झाले. आता म्हणले यांना वारसा हक्क कुठला द्यायचा वारसा हक्क, कारण माझ्याकडं काही सुख नाही, म्हणजे मी जे काय माझ्याकडे हे जे काही भौतिक सुख आहे, जागा जमीन जुमला पैसा अडका धन दौलत हे तर नाही, तर मग मी कायला वारस कशाचा मग देणार. आणि मग ते शांतच राहिले. आणि शांत राहिले असताना ज्या वेळेला संघ या कपिलवस्तूच्या घर शुद्धोधनाच्या घरातून बाहेर निघाला आणि जसं या संघारामाकडे येत होता तसं तो राहुल सुद्धा त्यांच्या पाठीमागं मागं मागं येत होता. आणि मला माझा वारसा हक्क द्या, माझ्या आईनं मला सांगितलं मला तुम्ही वारसा हक्क द्या. आणि इथपर्यंत आला. या संघारामात आल्यानंतर मग पुन्हा त्याला तथागत बसले तरी तो तेच म्हणायला लागला की मला माझा वारसा हक्क द्या. मग तथागतांनी सारीपुत्तांना बोलवलं आणि म्हणाले की सारीपुत्त, राहुल काय म्हणतो हे ऐकलं का तुम्ही? हो. सदा सारीपुत्त म्हणाले हो भगवंत. की राहुल म्हणतात की वारसा हक्क द्या. मग तथागत म्हणतात की माझ्याकडे असा कोणता वारसा हक्क आहे की मी त्यांना देऊ शकतो? माझ्याकडे एकच वारसा हक्क आहे जो सर्वश्रेष्ठ आहे, तो म्हणजे धम्माचा वारसा हक्क, आणि मी त्यांना तो देतो. आणि तुम्ही आता काय करा, राहुलाची धम्मदीक्षा करा आणि त्यांना संघात सामील करा. आणि तथागताने
साधू साधू.
स्वतः धम्मदीक्षा दिली नाही तर भंते सारीपुत्तांना धम्मदीक्षा द्यायला लावली. ती धम्मदीक्षा इथंच झाली. म्हणजे इतकं पवित्र ठिकाण आहे हे, या ठिकाणाचं महत्व आहे. आणि इथंच ह्याच भूमीमध्ये याच संघारामात जे आपण बघितलं की श्रावस्तीला, आपल्याला सांगेन मी, श्रावस्तीला ज्या पाचशे कुलीन महिलांची धम्मदीक्षा झाली ते आपण बघितलं पाठीमागच्या मार्गशीर्ष पौर्णिमेला तो झाला महिलांची. त्यावेळेला संघ महिलांना संघामध्ये जागा नव्हती, संघ महिला भिक्खुनी नव्हत्या, परंतु याच पाचशे महिला कपिलवस्तूवरून पहिल्या वेळेस तथागतांकडे इथं आल्या की आम्हाला संघामध्ये सामील करून घ्या. भगवंतांनी ते नाकारलं. परत त्यांनी प्रयत्न केला, दोन तीन वेळा प्रयत्न केला, सांगितलं, भगवंतांनी पुन्हा नाकारलं, पुन्हा नाकारलं, म्हणून त्या नर्वस झाल्या, उदास झाल्या आणि त्यांनी डायरेक्ट घरी गेल्या. प्रत्येकाने मुंडनच केलं आणि तेव्हा भगवंत इथून श्रावस्तीकडे निघाले होते. त्यांनी मुंडन केलं आणि मुंडन करून पुन्हा चालत इथून त्या श्रावस्तीपर्यंत, आता आपण जाणार आहे श्रावस्तीला, श्रावस्तीपर्यंत या पाचशे कुलीन महिला इथून चालत गेला. त्यांच्या धुळीनं पाय माखलेले होते, पायाला फोड आले होते, मुंडन तर केलंच होतं अगोदरच. आणि अशा पद्धतीनं भगवंत पुन्हा इथून या कपिलवस्तूमधून श्रावस्तीकडे गेलं. इतकं महत्वाचं पवित्र ठिकाण हे श्रावस्ती, हे जे कपिलवस्तू आहे. ठीक आहे, हे होतं आजचं. याच्यानंतर आपण बाहेर जेवण करूयात आणि श्रावस्तीकडे जाणार आहोत. धन्यवाद.
साधू साधू साधू.
हम्म.